सर, अशोक घोडी मागील 20 तारखेपासून बेपत्ता आहे आणि त्यांचे कुटुंबीय चिंतेत आहेत. कसा तपास चाललाय, काय म्हणाल आपण?
घोलवड पोलीस स्टेशन हद्दीतील हा प्रकार आहे. 20 तारखेपासून ते घरी आलेले नाही आहेत. या संदर्भात त्यांच्या घरच्यांची तक्रारीवरून मिसिंग दाखल करण्यात आलेलं आहे. आमचे स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी हे या संदर्भात तपास करत आहेत.
सर, काही CC footage वगैरे काय आढळलं आहे का? त्याच्यावर कसा तपास सुरू आहे?
घोलवड पोलीस स्टेशन आणि डहाणू याच्यामध्ये ते आल्यानंतर डहाणूला ते उतरले होते संध्याकाळी 4 वाजता 20 तारखेला. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता घोलवड या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांना भेटलेले साक्षीदार यांचेही स्टेटमेंट घेतलेले आहेत. सर्व CCTV जे आहेत त्या सगळ्यांचं फुटेज घेतलेलं आहे. या बाबतीतलं मोबाईल आणि इतर तांत्रिक सगळे जे पुरावे आहेत हे याचा आधार घेण्यात येत आहे आणि या सगळ्या बाबीवर वेगवेगळ्या टीम काम करत आहेत.
पत्नीने काही संशयित लोकांचे नाव सांगितले, त्यांच्याही तपास सुरू आहे का सर?
बरोबर आहे. त्या संदर्भात नावं प्राप्त झालेली आहेत. या बाबतीमध्ये आज गुन्हा पण दाखल होणार आहे आणि या संदर्भात आमचे स्थानिक गुन्हे शाखा आणि लोकल पोलीस हे तपास करत आहे.